रोज रोज नाश्त्याला कांदा पोहे उपमा खाऊन जर कंटाळा आला असेल तर बनवा ही झटपट होणारी आंबोळी. बनवायला खूप सोपी आहे. यासाठी आपल्याला डाळ तांदूळ भिजवायची किंवा आंब पीठ आंबवण्याचे काहीही गरज नाही आहे. झटपट होणारी ही आंबोळी आहे. बघा किती सॉफ्ट झालेली आहे आणि चवीलाही एकदम अप्रतिम लागते. अगदी नेहमीच्या जसं आपण पीठ भिजवून डाळ तांदूळ भिजवून जसे आंबोळ्या बनवतो ना तशाच आंबोळ्या अगदी झटपट तयार होतात. आणि सोबतच आपण याच्या मस्त अशी चटणी बनवणार आहोत, ज्याबरोबर ही आंबोळी खूप अप्रतिम लागते. तर आधी आपण काय करणार आहोत, मेजरमेंटसाठी मी तुम्हाला सांगते, असे मेजरिंग कप येतात ते घेऊ शकता किंवा मग घरातली एखादी अशी वाटी घेऊ शकता. कुठलीही एक वाटी घ्या आणि त्याने माप घ्या. तर मी हा मेजरिंग कप आहे त्याने सर्व माप घेणार आहे. तर एक कप बघा इथे बारीकवाला रवा घेतलेला आहे. तर जाड असेल तरी चालेल किंवा बारीक असेल तरी चालेल. तर त्याला रवा आपण मिक्सर जारमध्ये घालून घ्यायचं आहे. जारचं मोठं भांडं घ्या, कारण मग आपल्याला यामध्ये अजून साहित्य घालायचं आहे तर इझी पडेल. त्यानंतर पाव कप एवढा पोहे घ्यायचे आहेत आपल्याला, जे कांदा पोहेसाठी वापरतो. आणि यानंतर आता पोहे आणि रवा एकदम बारीक आपल्याला दळून घ्यायचे, शक्य होईल तेवढा बारीक दळून घ्या. तर बघा पोहे आणि रवा मस्त असं एकदम बारीक वाटून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे दही. तर दही जे आपण रूम टेम्परेचरवरचं असतं ना तेच घालायचं आहे. थंड किंवा आंबट जास्त दही वापरायचं नाही, ताजंच दही वापरायचं आहे. तर ज्या कपाने रवा घेतला होता त्याच कपाने आपण इथे एक कप दही घेतलेला आहे आणि एक कप पाणी घेतलेलं आहे. आता यामधला अर्धा कप आपण पाणी वापरणार आहोत आणि बाकीचं जसं वाटताना लागेल तसं आपण थोडं थोडं पाणी यामध्ये घालत जाऊ. तर इथे आधी मी अर्धा कप घालून वाटून घेते. तर बघा मस्त असं आपलं पीठ जे आहे आंबोळीचं तयार झालेलं आहे. यासाठी मी थोडं अजून पाणी म्हणजे वापरलेलं आहे आणि थोडंसं पाणी उरलेलं आहे, त्याचा वापर आपण आता परत करणार आहोत. तर हे जे आपण वाटलेलं मिश्रण आहे बॅटर, ते आपण एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आणि आता मिक्सर जारमध्येही बघा सगळं भर भरपूर पीठ आहे, तर आपण जे उरलेलं पीठ होतं ते घालून घेऊ आणि मस्त असं मिक्सर धुवूनचं जार आपण हे धुवून धुवून घ्यायचं आहे. जास्त पाणी वापरायचं नाही आहे, फक्त एक कप रव्यासाठी एक कप पाणी आणि एक कप दही बरोबर होतं. यामध्ये समप्रमाणामध्ये आपण हे घेतलेलं आहे, यामुळे तुमची आंबोळी जे आहे परफेक्ट होईल. त्या टिप्स आहेत त्या लक्षात ठेवा. तर हे पीठ आपण चांगलं असं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे मस्त असं एकजीव झालेलंच आहे, पण थोडा फेटून घेतलं की सर्व मिश्रण आहे जे मस्त हलकं होईल पीठ. आता थोडा वेळ फेटून घेतल्यानंतर रव्याला थोडा आपण मुरण्यासाठी ठेवणार आहोत, म्हणजे रवा छान फुलेल. तर अर्धा तास मी याला साईडला ठेवून देते, तोपर्यंत आपण बनवूया आंबोळीबरोबर खाण्यासाठी लागणारी चटणी.
तर चटणीसाठी बघा इथे मी घेतलेला आहे एक छोटा कप किसलेलं खोबरं, ताजं खोबरं घ्यायचं आहे. सोबतच आता ज्या कपाने आपण खोबरं घेतलं होतं त्याचाच अर्धा कप इथे फुटाणा डाळ घेतलेली आहे. जे आपण का चिवड्यामध्ये वगैरे वापरतो ना ती डाळ घ्यायची आहे. त्यामुळे डा चटणीला खूप छान टेस्ट येते आणि टेक्स्चरही छान येतं. सोबतच कोथिंबीर घेतलेली, देठासहितच कोथिंबीर घ्यायची आहे. दोन लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, जास्त घालायची गरज नाही आहे, दोन बस होतात, जास्त नका घालू. सोबतच अगदी पाव इंच एवढंच आल्याचे तुकडे घेतलेले छोटेसे. आणि तिखटपणासाठी आता इथे मी दोन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. तुम्हाला जर चटणी जास्त तिखट हवी असेल तर जास्त घेऊ शकता. अर्धा चमचा मी इथे जिरं घातलेलं आहे आणि एक चमचा दही घालायचं आहे. दही नाही तर मग तुम्ही थोडंसं लिंबाचा रस घातला तरी चालेल. चवीनुसार घालूया यामध्ये मीठ. आणि यामध्ये आता थोडंसं पाणी घालून आपण ही चटणी एकदम बारीक अशी वाटून घ्यायची. जास्त पाणी घालू नका, नाही तर पातळ चटणी होईल. वाटलंच तर वाटताना तुम्ही थोडंसं पाणी घालू शकता. तर बघा अशी मस्त अशी घट्टसर चटणी वाटून घ्यायची, जास्त पातळ नाही जास्त घट्टही नाही. तुम्ही बघा असं टेक्स्चर बघू शकता, अशी मस्त आणि कलर खूप छान आलेला आहे चटणीला आणि तेवढीच चविष्ट लागते. तर ही चटणी आपली आता तयार आहे. याला वरून आपण फोडणी देऊया. तर तडका पॅनमध्ये मी एक दोन चमचे तेलामध्ये राई आणि कढीपत्ता आणि एक लाल मिरची घालून मस्त अशी तडका दिलेला आहे. गरम गरम फोडणी घालायची, मस्त चटणी आपली तयार आहे आंबोळीबरोबर खाण्यासाठी. चवीलाही खूप छान लागते. इतरही तुम्ही इडली डोशाबरोबर ही चटणी खाऊ शकता. तर आता आपलं पीठही छान आंबलेलं आहे, मस्त असं भिजलं गेलेलं आहे बघा, आणि पहिल्यापेक्षाही घट्ट झालेलं आहे, कारण रव्याने जे पाणी वगैरे आहे ते शोषून घेतलेलं घट्ट आलेलं आहे. आता यामध्ये आपण घालूया मीठ. तर चवीनुसार घालायचं आहे मीठ. आणि आपण इन्स्टंट रवा रवा डोसा बनवतो आहे आंबोळी, त्यामुळे एक सॅशे आपण यामध्ये एक पॅकेट इनोचा घालायचा आहे, किंवा मग अर्धा चमचा तुम्ही बेकिंग सोडा येतो ना ते घातला तरी चालेल. इनोवरती आपण थोडंसंच पाणी घालायचं म्हणजे ते छान ॲक्टिव्ह होतं आणि पटकन मिक्स करून घ्यायचं. आणि इनो कधी घालायचं लक्षात ठेवा, जेव्हा तुम्हाला आंबोळ्या बनवायच्या असतील त्यावेळेसच घाला, आधी घालून ठेवू नका, नाहीतर ते बॅटर पूर्ण बसलं जातं. त्यामुळे जेव्हा बनवायचे असेल तेव्हाच घालायचं. एक मिनिटभर फेटून घेतल्यानंतर बघा आपलं मिश्रण मस्त असं फुललं गेलेलं आहे छान असं. तर आंबोळ्या बनवण्यासाठी आपलं मिश्रण आहे तयार. तर आंबोळ्या मी आज जे भिडं असतं ना त्यावर बनवणार आहे. तर मी एक कांदा घेतला आहे, त्याला खालून कट करून घेतलं आहे, म्हणजे आपल्याला याने तेल लावायला सोपं पडेल. हे भिड्यावरती मी आंबोळ्या बनवणार आहोत. मस्त जाळी येते भिड्यावरती, पॅनवरती तशी जाळी येत नाही, म्हणून मला भिड्यावरतीच बनवलेल्या आंबोळ्या आवडतात. तर गॅस एकदम लोवरती ठेवला आहे, भिडं छान तापून घेतलेलं आहे. मस्त तापल्यावरती कांद्याने तेल लावून घ्यायचं आहे, पूर्ण कांद्याने ना असं गोल व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे. कांद्याने किंवा ब्रशनेही लावू शकता, मला कांद्याने लावायला सोपं पडतं म्हणून मी लावलं. आणि जे आपण बॅटर बनवून ठेवलं होतं आंबोळ्यांचं, त्यातला एक मोठा चमचा असा भरून घ्यायचा एक पळी, आणि भिड्यावरती घालायचं आणि जास्त पसरवायची गरज नाही, फक्त हलकासा हाताने पसरवून घ्यायचं आहे. आपोआप ते मिश्रण पसरलं जातं आणि याला कवर करून एक दोन मिनटंच फक्त एकदम लो फ्लेमवर ते वा शि वाफवून घ्यायचं आहे. छान जाळ्या पडतात, जास्त नाही वाफवायचं, नाही तर खालून करपू शकतो. बघा किती छान अशा जाळ्या पडल्या आहेत. त्याला पलटून आपण दुसऱ्या साईडने हलकंसं भाजून घेऊया. बघा कलरही किती छान आलेला आहे, मस्त असं आंबोळ्या आपल्या तयार झालेल्या आहेत. जशा आपण पीठ डाळ तांदळाचे बनवतो तशाच आपल्या आंबोळ्या तयार झालेल्या आहेत. तर ही एखाद्या कॉटनच्या कपड्यावरती ही आंबोळी तुम्ही काढून घ्या. मस्त अशा आता प्रत्येक वेळी जेव्हा आंबोळ्या बनवायच्या असेल तेव्हा बिड्याला तेल लावून घेणं खूप गरजेचं आहे. तर मस्त तेल लावून घ्यायचं आणि लगेचच आपण दुसरं ही आंबोळी मी तुम्हाला दाखवते. खूप छान लागतात. इन्स्टंट आंब आंबोळी दाखवलेली आहे, तर नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आणि जर रेसिपी आवडली तर तुम्ही चॅनलला लाईक्स, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. याला पटकन कवर करायचं नाही तर वरून असं वातडसारखी पोळी होईल, सफेद सफेद ती छान लागणारही नाही, त्यामुळे पटकन कवर करायचं नाही. फक्त एक दोन सेकंद आपण याला झाकून कवर हे करायचे. लगेचच आंबोळी बघा मस्त अशी तयार झालेली आहे. तर याच पद्धतीने मी बाकीच्या सर्व आंबोळ्या बनवून घेते. तर आंबोळ्या आपल्या बनवून झालेल्या आहेत. या प्रमाणामध्ये कमीत कमी सात ते आठ आंबोळ्या तयार होतात, नाश्त्यासाठी बस होतात ते. जर तुम्हाला जास्त बनवायचं असेल तर प्रमाण तुम्ही दुप्पट घेऊ शकता. तर रेसिपी कशी वाटली मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. तुम्हाला एक दाखवते किती सॉफ्ट बघा अशी आंबोळी आपली झालेली आहे आणि मस्त अशी एकदम सॉफ्ट आणि जाळीदार अशी आपली आंबोळी झालेली आहे. बघूनच तुम्हाला समजलं असेल किती छान जाळ्या पडलेल्या आहेत. तर बनवा आणि एन्जॉय करा आपली मस्त अशी गरमागरम इन्स्टंट आंबोळी.